नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमणी खुर्द येथे दहा एकर ऊस जळून खाक, शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान. नगरपंचायतचा बंब ठरला कुचकामी. महागाव तालुक्यातील आमणी खुर्द ते महागाव रस्त्यालगत असलेल्या संतोष बाबाराव नरवाडे आणि सचिन संजय नरवाडे यांच्या शेतातील ऊसाला आग लागल्याने शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले आहे. दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजताच्या दरम्यान ऊसातून धूर निघत असल्याचे संतोष नरवाडे यांना दिसताच महागाव नगरपंचायतला कळविले. नव्यानेच महागाव नगरपंचायतला अग्निशमन बंब आल्यामुळे आग विझवण्यास त्वरित मदत होईल असे शेतकरी संतोष नरवाडे यांनी गृहीत धरले होते. माहिती मिळताच नगरपंचायत कर्मचारी व काही नगरसेवक बंब घेऊन घटनास्थळी पोहोचले, परंतु एकासही प्रशिक्षण किंवा बंब चालविण्याची संपूर्ण माहिती नसल्याने ऑपरेट करण्यास पुसद, उमरखेड, माहूर येथील बंब चालकाचे मोबाईलद्वारे मार्गदर्शन घेण्यात भरपूर वेळ गेला आणि त्यातच शेतकऱ्याचा ऊस जळून खाक झाला. दिमाखाने आग विझवण्यास आलेला बंब आग विझवल्याविना आल्या पावली परत गेला. संतोष नरवाडे आणि सचिन संजय नरवाडे यांच्या पंधरा एकर शेतीत ऊस लावण्यात आला होता. दहा एकर ऊसाचा एक प्लॉट होता तर पाच एकर ऊसाचा एक प्लॉट होता, परंतु दोन्ही प्लॉटमध्ये बांध व नाली असल्यामुळे पाच एकर शेतीमध्ये आगीने प्रवेश केला नसल्याने पाच एकर ऊस जळता जळता राहिला, परंतु दहा एकर ऊस जळाल्याने शेतकऱ्याचे सोळा लाखाचे नुकसान झाले असून अज्ञात व्यक्तीचे नावे शेतकऱ्याने महागाव पोलिसात तक्रार दिली तर महसूल प्रशासनाचे दीपक दिवेकर तलाठी यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला आहे. एम के मराठी न्यूज करता ब्युरो मायाताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.